सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivli, Karjat, Raigad 410201. Thackeray गटाचा मेळावा खालापूरमध्ये पार पडला. या वेळेला मोठ्या प्रमाणात शिवसेनेची गर्दी दिसून आली. ना गाडी ना पैसे अशा प्रकारे असताना सुद्धा मोठ्या संख्येनं शिवसैनिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन उत्तमपणे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी केलं होतं. त्यामुळे कार्यक्रमाच्या वेळेला ठाकरे गटाच्या नेत्यांनी नितीन सावंत यांचं सुद्धा कौतुक केलं. ठाकरे गटाचा मेळावा असताना आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर निशाणा साधण्यात आला. त्यामुळे खालापूरच्या जनतेनं ग्रामपंचायतच्या टेबलावरचा डान्स करणाऱ्यांना धडा शिकवला, अशा प्रकारचं विधान ठाकरे गटाचे नेते एकनाथ पिंगळे यांनी केलेलं दिसून आलं. तसंच ठाकरे गटाच्या नेत्यांनी खालापूर खोपोलीमध्ये सगळ्याच कंपन्या आमदारांची माणसं आहेत अशा प्रकारचं विधान करताना दिसून आलं. तसंच ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले आमदार म्हणतात हे आमचीच माणसं आहेत, त्यांना उचलून नेण्याचं काम आमदार करतायत, अशी टीका आमदार महेंद्र थोरवेंवर करण्यात आली. त्यामुळे ठाकरे गटाच्या मेळाव्यातून पुढचा आमदार ठाकरे गटाचा झाला पाहिजे असं विधान सुद्धा महत्त्वपूर्ण ठरताना दिसून येत आहे.